वांगे खाण्याचे फायदे. नंबर एक, पचन सुधारते. वांग्यात भरपूर फायबर असते, त्यामुळे पचन चांगले होते व बद्धकोष्ठतेची समस्या कमी होते. नंबर दोन, हृदयासाठी चांगले. यात पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि अँटीॲसिड असतात, जे रक्तदाब नियंत्रणात ठेवतात व हृदयविकाराचा धोका कमी करतात. नंबर तीन, कोलेस्ट्रॉल कमी करते. वांग्याची नियमित सेवन केल्याने शरीरातील वाईट एल डी एल कोलेस्ट्रॉल कमी होतो. नंबर चार, डायबेटीस नियंत्रणात मदत. वांग्यातील फायबर आणि कमी कॅलरीजमुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. नंबर पाच, वजन कमी करण्यास उपयुक्त. हे कमी कॅलरीज व जास्त फायबरयुक्त असल्याने पोट लवकर भरते आणि भूक कमी लागते. नंबर सहा, मेंदूचे आरोग्य सुधारते. वांग्यातील न्यूरोन्यूस नावाचा अँटीऑक्सिडंट मेंदूच्या पेशींचे रक्षण करतो. नंबर सात, हाडे मजबूत करते. यात कॅल्शियम, फॉस्फरस आणि लोह असते, जे हाडांसाठी फायदेशीर आहे. नंबर आठ, त्वचेसाठी उपयोगी. वांग्यातील व्हिटॅमिन्स त्वचेची चमक वाढवतात आणि सुरकत्या कमी करण्यास मदत करतात.